नमस्कार मंडळी, Marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाणारी माळेगावची यात्रा एकोणतीस तारखेपासून सुरू होणार होती, पण यात्रेच्या शासकीय कार्यक्रमामध्ये थोडेसे बदल करण्यात आलेले आहेत. तर आपण सुरुवातीला जे वेळापत्रकाचे व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केले होते त्यामध्ये थोडेसे बदल करण्यात आलेले आहेत. तर यावर्षीच्या माळेगाव यात्रेचे वेळापत्रक पुढील प्रमाणे असणार आहे. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे संपूर्ण देशात सव्वीस डिसेंबर ते एक जानेवारी असे सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकोणतीस डिसेंबर पासून सुरू होणाऱ्या माळेगाव यात्रेमध्ये शासकीय कार्यक्रमात दोन जानेवारी पासून सुरुवात होणार आहे. पारंपरिक पद्धतीने स्थानिक देवस्थान संस्थेमार्फत तिथीनुसार निघणारी एकोणतीस डिसेंबरची देवस्वारी व पालखी पूजन नियोजित वेळी म्हणजेच एकोणतीस डिसेंबरला दुपारी दोन वाजता होणार आहे. त्यामध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. मात्र एकोणतीस तारखेच्या नंतरचे नियोजित कार्यक्रमामध्ये बदल करण्यात आलेला असून आता सर्व कार्यक्रम दोन जानेवारी पासून सुरू होणार आहेत. तर एकोणतीस तारखेला देवाचा रुद्र अभिषेक, देवस्वारी व पालखी पूजन होणार आहे. त्यानंतर दोन जानेवारी पासून पुढील शासकीय कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. दोन जानेवारीला सकाळी दहा वाजता अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन तसेच विविध स्पर्धांचे उद्घाटन होणार आहे. दोन तारखेला दुपारी महिला व बालकांस बालकांसाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि दोन जानेवारी रोजी कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन तसेच शेतकऱ्यांचा सत्कार पण करण्यात येणार आहे. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेच्या दरम्यान होणार आहे आणि त्यानंतरच दोन तारखेला दुपारी तीन वाजता लावणी महोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. सुरुवातीच्या वेळापत्रकामध्ये लावणी महोत्सव हा दोन तारखेलाच होता, तर हे सर्व कार्यक्रम दोन जानेवारी रोजी राहणार आहेत. त्यानंतर तीन जानेवारी रोजी आरोग्य शिबिर होणार आहे. तसेच त्याच दिवशी जिल्हा परिषद मार्फत पारंपरिक लोककला महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. चार जानेवारी रोजी सकाळी शंकरपटाचे म्हणजेच बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच पाच जानेवारी रोजी पशु प्रदर्शन, विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि बक्षीस वितरण सोहळा पण पाच जानेवारी रोजी होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाच जानेवारी रोजी कुस्त्यांची दंगल पण आपल्याला पाहायला मिळेल. तर माळेगावच्या वेळापत्रकामध्ये अशा प्रकारे बदल करण्यात आलेले आहेत. देवाची जी पालखी असणार आहे ती एकोणतीस तारखेलाच होणार आहे आणि यात्रेला सुरुवात एकोणतीस तारखेपासूनच होणार आहे. फक्त शासकीय कार्यक्रमामध्ये थोडेसे बदल करण्यात आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि माळेगावच्या प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.